बघा, आज या ठिकाणी आमच्या रंजना शिरसाटा यांची देखील एक कविता आलेली आहे, ऐका लक्ष देऊन. हे भीम के चाहने वालों, मतभेद दिल से निकालो, हे मुक्त दिल ये हम सबका, लहराओ फर्ज नीला, रहो मिलकर भाई भाई, इसमें है सबकी भलाई, कुछ अब तो शर्म तुम कर लो, आओ लौट के एक हो जाओ. जोरदार आमच्या शिरसाटासाठी टाळ्या. हे भीम के चाहने वालों, मतभेद दिल से निकालो, आओ लौट के एक हो जाओ.
एक हो जाओ.
एकतेचा छान असा संदेश आपल्या कवितेतून मिळाला आहे. मस्के आई त्यांची देखील जय भीम महामानवाला एक कविता आहे. शून्यातून केली सुरुवात, अमर झाले भीमराव इतिहासात, आंबेडकर असे त्यांचे नाव, आपल्या सर्वांचे प्रिय असे भीमराव. शूद्रापोटी घेतला जन्म, प्रत्येक वर्णावा विकास करविला, प्रत्येक वर्णाचा केला विकास, बघता बघता या मानवाला, बघता बघता या मानवाचा झाला महामानव. हे थोडस कडवं अवघड आहे, आपण परत एकदा वन्स मोर घेऊ. हा? जय भीम महामानवाला, शून्यातून केली सुरुवात, अमर झाले इतिहासात, आंबेडकर असे त्यांचे नाव, आपल्या सर्वांचे असे प्रिय भीमराव. शूद्रापोटी जन्म घेतला, प्रत्येक वर्णाचा विकास करविला, बघता बघता या मानवाचा बघा महामानव झाला. आयुष्य गेले लढण्यात, प्रत्येकाचा विचार करण्यात, या देशाला समतेकडे नेण्यात, प्रत्येकाला भारतीय म्हणून घडविण्यात. बालपण जोडिले पुस्तकांना, तोडिले अनेक बंधनांना, न्याय मिळवून दिला बहुजनांना, निर्माण केले संविधान, घडले कारण लोकशाहीला, सलाम माझ्या या महामानवाला.
छान, अप्रतिम, अतिसुंदरम, व्हेरी नाईस, खूप छान. रिंकूची कविता आहे अक्षदा पंडित. निसर्गाची फारच आवड आहे तिला. तिची देखील आपण कविता या ठिकाणी बघूया. वसुंधरेच्या मनातील गुपित उलगडण्या पाऊस ही संत पडतो. प्रत्येकाचा मनातला एक कप्पा जो नेहमीच बंद असतो. हितगुज रोज क्षितिजावरती चाले आकाश आणि धरतीच, तरी तिच्या पोटातले गुढाचे आकाशाला थांग पत्ता नाही आणि आकाशाच्या अंतराळाचे गुपित तिला कधीच उलगडले नाही. बहुत अच्छा, खूप छान. निसर्ग आणि पाऊस आणि ढग याच्याबद्दल एक सुंदर नातं घडवून आणायचं, जोडायचं, त्याने खूप छान असा सुंदर प्रयत्न केला. अशीच आपली क्रिएटिव्हिटी असली पाहिजे, सृजनशीलता असली पाहिजे. अशी आपण कविता केल्याने माणसाला मन मोकळं झाल्यासारखं वाटतं. आपलं आपले विचार, आपली व्यक्तिमत्व, आपली व्यक्तिमत्वातील कृती, भुक्ती, शक्ती सर्व त्या डोक्याच्या बुद्धीच्या माध्यमातून पेनामध्ये उतरतं आणि पेनाच्या माध्यमातून रजिस्टरमध्ये उतरतं आणि ते लोकांपर्यंत पोहोचतं. मग अशातूनच एका शेक्सपियरचा जन्म होतो, अशातूनच एका महान पु ल देशपांडे अशा लेखकाचा जन्म होतो, कवी कुसुमाग्रज यांचा जन्म होतो. बरोबर आहे, कितीतरी असे लेखकाचे नाव देता येतील. राहुल सांस्कृत्यायन, आनंद पंडित, कौसल्यायन असे कित्येक लेखक, कवी, विद्वान असे लेखक देखील तयार होतात. म्हणून आपण आपल्या लेखणीला धार दिली पाहिजे. आणि लेखणीला भगवान आपल्या बाबासाहेबांनी काय म्हणलेले, दुधारी तलवार. आपली लेखणी दुधारी तलवार बनवा, अशी मी सर्वांना या ठिकाणी सूचना करतो. ठीक आहे, अभी हम नेक्स्ट देखेंगे बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाच्या दिशेने आपण जाऊया. आज आपण बघणार आहोत यशोधरा व राहुल यांची भेट कशा पद्धतीने होते, कशा पद्धतीने यशोधरा राहुल यांचा संवाद होतो.
त्यांना पहिलेच.
बोलायचं असतं ना लवकर.
मी लक्षच नाही दिलं.
यशोधरा व राहुल यांची भेट. स्टार्ट.
असंच वाचू का?
हा.
माईक बंद आहे.
नाही नाही, त्याच्यामध्ये व्यवस्थित.
यशोधरा व राहुल यांची भेट. शुद्धोधनाने तथागतांना आपल्या घरी आणले आणि घरच्या सर्व मंडळींनी त्यांचे आदराने स्वागत केले. पण राहुलची आई यशोधरा मात्र पुढे आली नाही. शुद्धोधनाने यशोधरेला बोलावणे पाठविले, परंतु ती म्हणाली, खरोखर जर माझा काही मान ठेवावयाचा असेल तर सिद्धार्थ स्वतःच माझ्याकडे येतील आणि मला भेटतील. आपल्या सर्व नातलगांना व मित्रांना भेटल्यावर भगवंतांनी विचारले, यशोधरा कुठे आहे? आणि तिने येण्याचे नाकारले हे समजल्यावर ते उठले आणि तडक तिच्या दालनात गेले. आपले शिष्य मोग्गलान यांच्या यांना यशोधरेच्या दालनात येण्याची भगवंतांनी आज्ञा दिली. ते त्यांना म्हणाले, मी मुक्त आहे, परंतु यशोधरा अद्याप मुक्त नाही. बरीच वर्षे मला पाहिले नसल्यामुळे ती अत्यंत दुःखी झाली आहे. तिचे दुःख हलके झाले नाही तर तिच्या मनाला यातना होतील. पवित्र तथागताला तिने स्पर्श केला तर तुम्ही तिच्या आड येऊ नये. यशोधरा आपल्या दालनात विचारमग्न स्थितीत बसली होती. भगवंतांनी प्रवेश केला तेव्हा काठोकाठ भरून वाहणाऱ्या पाण्याच्या पात्राप्रमाणे ती इतकी प्रेमनिर्भर झाली की तिला स्वतःला सावरून धरणे शक्य झाले नाही. ज्याच्यावर आपण प्रेम केले तो पुरुष सत्याची शिकवण देणारा जगद्वंदनीय भगवान बुद्ध आहे हे विसरून तिने त्याचे पाय धरले आणि ती एकसारखी रडू लागली. परंतु तेथे शुद्धोधन आहे याची आठवण झाल्यावर ती लज्जेने ठ उठली आणि विनयाने थोड्या अंतरावर जाऊन बसली. यशोधरेच्या वतीने क्षमा मागून शुद्धोधन म्हणाला, हे तिचे वागणे तिच्या प्रेमतिशयामुळे असून ही काही क्षणिक भावन विवश भावना विवशता नाही. पतिविरहाच्या सात वर्षांच्या काळात सिद्धार्थाने केशवप्पन केल्याचे तिने ऐकले तेव्हा तिनेही केशवप्पन केले. जेव्हा तिने ऐकले की आपल्या पतीने सुगंधी द्रव्य व अलंकार यांचा त्याग केला आहे तेव्हा तिनेही ती वापरण्याचे सोडून दिले. आपल्या पतीप्रमाणे अजून जोरात आपल्या पतीप्रमाणे ठराविक वेळीच मातीच्या पात्रातून ती अन्न सेवन करत असे. हे केवळ तात्पुरत्या भावना विवशतेमुळे नसून ते तिच्या मनोधैर्याचे लक्षण होय. भगवंतांनी परिव्रज्या घेतली त्यावेळी यशोधरेने दाखविलेल्या महान धैर्याची व तिच्या अलौकिक महान गुणांची भगवंतांनी प्रशंसा केली. ते बोधिसत्व असताना व मानवाचे सर्वश्रेष्ठ ध्येय जे बुद्धत्व ते प्राप्त करण्यासाठी प्रयत्नशील झाल्यावर यशोधरेचे पावित्र्य, कोमलता आणि तिची भक्ती हे तिचे गुण त्यांना अमोल व उपकारक ठरले होते. हे तिचे कर्म होते आणि तिच्या थोर पुण्याचाच तो परिणाम होता. तिचे दुःख शब्दातीत होते आणि तिच्या जीवनातील उदात्त वृत्तीमुळे तिच्या आध्यात्मिक पुण्याईच्या कीर्तीत भर पडली होती आणि तिला अद्वितीय व्यक्तिमत्व प्राप्त झाले होते. नंतर यशोधरेने सात वर्ष वयाच्या राहुलाला राजकुमाराच्या वैभवाला साजेसे कपडे घातले आणि ती त्याला म्हणाली, महान ब्रह्माप्रमाणे दिसणारा तेजस्वी चेहऱ्याचा हा सत्पुरुष तुझा पिता आहे. मी अजूनही पाहिल्या नाहीत अशा द्रव्याच्या मोठमोठ्या खाणी याच्याजवळ आहेत. त्याच्याकडे जा आणि ती संपत्ती तुझ्या ताब्यात देण्याविषयी त्याला विनंती कर, कारण पित्यानी मालमत्ता वारसा हक्काने पुत्राकडेच आली पाहिजे.
इकडे.
राहुल उत्तरला, कोण माझा पिता? शुद्धोधनाखेरीज दुसरा पिता मला माहीत नाही. यशोधरेने मुलाला उचलून घेतले आणि तेथून जवळच भिक्खूच्या बरोबर अन्न सेवन करीत असलेल्या भगवंताच्याकडे खिडकीतून बोट दाखवून ती त्याला म्हणाली, तो पहा तुझा पिता. तुझा पिता शुद्धोधन नव्हे. राहुल भगवंताकडे गेला आणि त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून निर्भयपणे आणि प्रेमाने म्हणाला, आपण माझे पिता आहात ना? आणि त्यांच्याजवळ उभा राहून तो पुढे म्हणाला, श्रमणा, आपली छाया देखील आनंदमय आहे. भगवंत शांतच राहिले. भोजन आटोपल्यावर तथागतांनी त्याला आशीर्वाद दिला आणि ते राजवाड्यातून जाऊ लागले. परंतु राहुल त्यांच्या मागोमाग गेला आणि त्यांच्याकडे आपला वारसा वारस मागू लागला. कोणीही त्याला अडविले नाही. स्वतः भगवंतांनीही त्याला प्रतिबंध केला नाही. सारीपुत्ताकडे वळून भगवंत म्हणाले, माझा पुत्र आपला वारस मागतो आहे. चिंता आणि दुःख उत्पन्न करणारे नाशवंत असे धन मी त्याला देऊ शकत नाही, परंतु ज्याचा कधीही क्षय होणार नाही अशा पवित्र शकेल. राहुलला उद्देशून अत्यंत आस्थेने तथागत म्हणाले, सोने, रूपे आणि रत्ने यापैकी माझ्याजवळ काहीही नाही, परंतु आध्यात्मिक धन स्वीकारण्यास तू तयार असशील आणि ते वाहून नेण्या इतका व जतन करून ठेवण्या इतका तू समर्थ असशील तर असले धन माझ्याकडे विपुल आहे. माझे आध्यात्मिक धन म्हणजे धम्माचा मार्ग. परमोच्च आनंदाच्या प्राप्तीसाठी मनाच्या संस्काराच्या साधनेला ज्यांनी आपले जीवन वाहिले आहे अशांच्या संघात प्रवेश मिळावा अशी तुझी इच्छा आहे काय? होय, राहुलने निश्चयपूर्वक उत्तर दिले. राहुल भिक्खू संघात सामील झाल्याचे जेव्हा शुद्धोदनाने ऐकले तेव्हा त्याला अतिशय दुःख झाले.
ना साधू साधू साधू.
साधू साधू साधू.